Hingoli जिल्ह्यातील वसमत या ठिकाणी शिवसेना तालुका प्रमुख राजू चापके यांच्या वतीनं विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. 10वी आणि 12वी नंतर काय याबद्दल विठ्ठल कांगणे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी व्यासपीठावर मान्यवरांसह गुणवंत विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
2-3 वर्षामध्ये तो एखादं पद, एखादी प्रतिष्ठा, एखादा उद्योग, एखादा व्यवसाय तू चालवला पाहिजे, तू त्या खुर्चीवर बसलेला पाहिजे. मात्र या विचार मंचावर तुझा बाप बसेल एवढी ताकद तू ही तुला निर्माण करायची. पहा लक्षात घ्या, आपल्या इकडे एक शब्द आहे गुणवंत, गुणवंत, गुणवंत. तर मुळात गुणवंत म्हणजे काय, तर तुम्हाला मार्क मिळवत लय मोठे मार्क पडले म्हणजे तुम्ही गुणवंत नाहीत. आणि तसं असेल तर मला दहावीला 75.20% मार्क आहेत, मायच्या एकही मार्क माझ्या मनाचा नाही. मला बारावीला 80.33% मार्क आहेत, तो बी मार्क एकही मनाचा नाही. मला डीएडला बी 82% मार्क आहेत, ते बी मनाचा नाही. ईश्वरी कृपेनं सेंटर चांगले यायचे, मास्तर तानात असायचे आणि ते मला पास करायचे. पण सांगायचं तात्पर्य काय माहितीये का, तुम्ही शिक्षण घेतल्याच्या नंतर जेव्हा तुमचं शिक्षण संपलं आणि संपल्यावर तुम्ही सध्या हयातीत कोणत्या पदावर काम करतात, तुमच्यासोबत कोणते लोक जुटले आणि त्याच्या पहिले तुमच्यामुळं किती लोकांचं काही चांगलं होतंय.
आज आपल्या सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस, 6 जून शिवराज्याभिषेक दिन. आज या दिवसाचं औचित्य साधून आज आपल्या वसमत तालुका असेल, वसमत विधानसभा क्षेत्रातील नवोदय विद्यालयामधील गुणवंत विद्यार्थी, त्याचबरोबर 10वी आणि 12वीमध्ये जे काही गुणवंत विद्यार्थी चांगल्या मार्कानं चांगल्या गुणानं ते परीक्षा पास झाली, अशा सर्व विद्यार्थ्यांना एक छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेण्या हिशोबानं, घेण्या हेतूनं आज हा गुणवंताचा सत्काराचा कार्यक्रम आज इथं आम्ही वर्धमान भवन मंगल कार्यालय वसमत येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आमच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून आदरणीय विठ्ठलराव कांगणे सर यांना आम्ही इथं पाचारण केलं होतं आणि हजारो विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक, त्याचबरोबर इतरही विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा आम्ही पारितोषिक देऊन सत्कार केलेला आहे. या कार्यक्रमासाठी भरपूर उदंड असा इथं आम्हाला प्रतिसाद लाभला. त्यानिमित्त मी सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि सर्वांचे त्यांना येणाऱ्या पुढील त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. आपल्याही मार्फत इतरही जे कोणी पालक, जे कोणी विद्यार्थी विद्यार्थिनी इथं उपस्थित झाले नसतील, अशा संबंध माझ्या वसमत विधानसभा क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींना मी आपल्यामार्फत खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीस माझ्याकडून खूप खूप अनंत शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमचे विधानसभा प्रमुख मच्छिंद्रजी सोळंके, शहर प्रमुख प्रभाकरजी क्षीरसागर, युवा सेना तालुका प्रमुख शिवराजी यशवंते, आमचे सर्व मित्रपरिवार, त्याचबरोबर मुंजाजी मामा इंगोले, त्याचबरोबर आमचे तानाजी भोसले सर असतील, मुरलीधर अण्णा मुळे असतील, त्याचबरोबर हिरामन मामा मुळे असतील, BD Kadam sir असतील, आमचे पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय आमचे विलासराव नादरेजी असतील, जिल्हा परिषदचे सदस्य आदरणीय आमचे विलासरावजी रायवाडे असतील, वसमतचे माजी नगराध्यक्ष शिवदासजी बोड्डेवार असतील, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शिवाजीराव अडलिंगे असतील आणि याचबरोबर आमच्या कार्यक्रमासाठी आम्ही अध्यक्ष म्हणून ज्यांना इथं बोलावलं होतं, ज्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते अशा सुवर्णमालाताई शिंदे यांनीसुद्धा इथं भरपूर वेळ दिला, त्यांनी मुलाचं मार्गदर्शन केलं.